हा, बोल बोल पप्प्या.
बघू आता कसं काय.
हा, कसं?
बाकी?
बाकी मजेत.
ते आम्ही ब्लॉग बघतो.
हा.
आता फेमस होत चालले नाही रे आपल्याला दाखव जरा. ते फॅन आहेत, फॅन.
फॅन आहेत का? वा, बरोबर भाई.
बघूया, गणपती आहे आता, गाडी धुवायला जायचं आहे दर्शनासाठी.
हा, गाडी. पाय भरायला.
लोक आपल्या घरी येतात, आपल्याला जायलाच पाहिजे.
हा, आपल्याला जायलाच पाहिजे ना. पप्प्या, किती पाव खाशील?
मी 20च्या वरती गणवरी मला गॅरंटी आहे.
नक्की खाशील?
मोजू ना पप्प्याचा पाव.
ए पप्प्याचं किती? चार काय बोलले?
चार बोलले.
चार बोलले. पप्प्या आता 20 पाव खाणार आहे. बघू आता किती खाते. चार तर पाव खाल्यात, आता बघू आता. जे रे त्याला मिसळ. तुमचा स्वागत आहे Sujal patil या यूट्यूब चॅनलवरती. तर आज संकष्टी चतुर्थी आहे. आता गणपती बाप्पा जाऊन आता 3 दिवस झाले, समजलात नाही. आता आज चतुर्थी आहे. चला तर आता बघू, आज पण गणपती आहे, जायचं आहे पाया पडायला. बघू, पहिले आपले घरचे देवाचा दर्शन घेऊ. चला तर, ये ग ये ये इकडे. हे बघ आपला घरचा देव. चला दर्शन घेऊ. हे जे गणपती बाप्पा, आज खूप सजावट केलेली आहे बघा. गणपती बाप्पा. आज संकष्टी चतुर्थी निमित्त खूप तयारी केलेली आहे. चला तर बघू आता, आपल्याला जायचं आहे, पण पहिले देवांना आपले नारळ फोडून घेऊ, मग आपण जाऊ दर्शनाला. बघू, पण गाडी पण खूप माखलेली आहे आपली. बघा, गाडी पण धावून घेऊ. आज चतुर्थी आहे ना, गाडी पण धावून घेऊ. चला तर जाऊ आता. पहिले तर जाऊ, गाडी धावू, मग जाऊ नारळ फोडायला गणपती. सर्व देवांना नारळ फोडायचे आहे. चला जाऊ तर, कंटिन्यू राहा तुम्ही. नाही धावायला ना, बघा लाईन बघा किती. तर पप्प्यानी घेतलेली आपली गाडी धावी. नील काय नील? अरे घे ना पटकन. हे पटकन जा, मला धावाचा. हे पप्प्या देत त्या. हे आमच्या मार ना हे. हे नको रे, त्याच्या अंगावर नको मारू. हे आमचे मार ना पहिले, याचे आपले ना मारितो. हा, आपली गाडी नाही मारितो. आणि येशील ना पप्प्या? तो बघ खूप तुझा तो तो आवाज देत त्याला. ए, त्याला आवाज देत ना पप्प्या.
ए अरे बहिणी जरा याला याला काय यो अंग नाही धावला, याला काय जशी तू झे ना पटकन झे ना. हा नील काय
त्याने पॅन आणली ती बघ, पॅन धावले ती.
ये पॅन धावे, यो पॅन धाव.
धावले.
हा प्रेशर धावले, तुम्हीच धावले की?
प्रेशर धावले पॅन.
हा चालेल, झे ना पटकन, आम्हाला धावाचा बाया. हा ए धावाचा खरा.
आयडिया बंद करा.
ए करंदा आला, करंदा करंदा बी नाही, करंदा काय.
आता आलोय गाडी धुवायला, बघू आता कसं काय.
हा कसं बाकी मजेत.
बाकी ते आम्ही ब्लॉग बघतो.
हा.
आता फेमस होत चालले नाही रे आप्या? आपल्याला आपल्याला दाखव जरा.
आपल्याला आप्या आप्या तिकडे.
पेलवान, आप्या.
हा फेमस.
आणि आपले हे पण आहे ना फेमस बॉय.
कोण? पप्प्या आहे का? पप्प्या जाम फेमस आहे. पप्प्याचा या ना पप्प्या कोणता?
पीएमचा पीएमचे ते फॅन आहेत, फॅन.
फॅन आहेत का? वा बरोबर भाई, मला माहित आहे ना आज गणपती पण आहे.
बघूया, गणपती आहे, आता गाडी धुवायला जायचं आहे दर्शनासाठी.
हा, गाडी. पाय भरायला.
लोक आपल्या घरी येतात तर आपल्याला जायलाच पाहिजे ना.
हा आपल्याला जायलाच पाहिजे ना. चला तर आता गाडी धावून घेऊ.
मग त्यासाठी गाडी आणली आपली.
हा आपली पण गाडी आणलेली आहे, आपली पण धावून घेऊ. कारण दाजी धावल्या आपली ना. हा ती धावल्या आमची ना गाडी.
मग मग
हा चला आता गाडी धावून घेऊ.
सर्व्हिस सेंटर एक नंबर आहे. घे त्याचं पण घे जरा.
सर्व्हिस सेंटर देव वाट बघता आमची. चला आता आता भेटू तुम्हाला, गाडी धावून घेऊ. आता गाड्या पण खूप आहेत, आता गाडी धावू आणि भेटू तुम्हाला. तेव्हा अजून हे बहिणी जरा मशीन बंद कर.
जरा कोणला वाजवतोय ते?
वाजव, मस्त वाजवते आपण.
स्टोरी टाकता मेन्शन दे.
हा. नको स्टोरी, नको ए स्टोरी, नको स्टोरी. तो वाजवले वाजवले वाजू ना आजे वाजे. हा बोल बोल पप्प्या का. घेते का आपल्याला? वाजव ना असा तो वाजव पप्प्या, तू वाजव कसा?
पप्प्या.
पप्प्या भाई.
तो यास ते वाजवायची ती.
हा ती कार्य असते. हा देशा हा जे
तर कोणता बंद काही बी नको देऊ, खराब होता, कोणता?
त्या आपलाच आहे पप्प्या जेवण आले.
तू जेवून ले.
वा गाडी पण भाईने धुतले, आता झाले ओके. चला आता जाऊ. आप्या भाई पण, आप्या भाई झाला रेडी. आप्या आईने काय आणले नवीन तर या गिटार आणले भाईने.
तुला गाडी धावायला आल्या ना विनीत दादानी ती गिटार आणले, गिटार.
हा गिटार भाई पाच.
विनीत दादा तिला.
ए विनीत दादा तिला
विनीत 500 रुपयाला गिटार आणले, त्याच्या जोडीला बॅग फ्री आणि तारा पण फ्री.
ले हा.
मस्त एक नंबर आहे.
मस्त, एक नंबर आहे मस्त.
अरे वाजते भारी.
कोणाला पाहिजे असेल तर विनीत दादाला कॉन्टॅक्ट करा.
वेगवेगळ्या कलर मध्ये आहेत, भरपूर कलर आहेत.
भरपूर आहे ना? चला आता भरपूर कलर.
मस्त एक नंबर आहे ना, वेगवेगळे कलर मध्ये आहे.
घ्या 500 रुपये.
कुठला पण ना 500 रुपये. विनीत दादाला कॉन्टॅक्ट करा भाई. आम्ही मस्त वाय पटला ना आप्या?
Contact number 88502 Bhosla.
मस्त ना आप्या?
भारी आहे ना.
आम्हाला आता आवडला.
अरे धवली गाडी सर.
तुम्हाला पाहिजे असेल तर विनीत दादाला कॉन्टॅक्ट करा. बघा
विनीत दादाच्या सर्व्हिस सेंटरला व्हिजिट मारा, तो सांगेल तुम्हाला सगळं.
विजित तुम्हाला सांगेल सगळा. चला ते जाऊ आपण आता. आपली गाडी धावून झालेली आहे. पहिले जाऊ आपण देवाला नारळ फोडून घेऊ, मग जाऊ आपण दुसरीकडे. चला पहिले नारळ फोडून. चला पप्प्या, पप्प्या जय गाडी.
मी तर ब्लॉग मध्ये निघता ना.
हा नाही, चल ए आप्या, आप्या चल, आप्या शेट चल, आप्या शेट चल.
नाही ते आपले
चल रे. झाले ना? किती झाले?
द्या तर तुम्ही द्याल तेवढे आता बिदा घे.
हो, तुम्ही द्याल ते. चला आता बाहेर गाडी.
101 रुपये नको दे, एकच रुपये दे.
एकच रुपये देऊ गे तो एकच रुपये.
अरे बाबा ये सुका प्रसाद दे.
हे परका मार, परका मार. चला आता गाडी धावून झालेली आहे, जाऊ आता आणि भेटू. चला नारळ नारळ फोडून घेऊ पहिले पप्प्या देवाचं.
नाश्ता करायला इडली डोसा. अरे भूक लागले.
भूक लागले पाय
देवान्वे संगला नाही का माझे दल भूकच या.
बघ लागे कस.
देवान्वेच आपल्याला बनवले.
अरे कहना क्या चाहते हो?
आपणच देव.
आपणच देव. चला ते पहिले नारळ फोडून घेऊ.
अरे माझ्या समोर पोर मीच देव होय.
तूच देव गे तर बघ माझे समोर फोडशील. चला भेटू मग, नारळ फोडून घेऊ.
5 minutes later.
मला जा पप्प्या पाय घालून जे मग.
मला प्रॉब्लेम होऊ शकला.
चला जा बरं जा. चला नारळ फोड चल. आप्या इथं नारळ फोडते. जरा आप्या नारळ फोडून दे.
माझा अंग भरलेला रे जरा थांबा.
चला ते नका जा देवीला ठेव.
मी खाल्ले ना अजून म्हणत देवाला.
चले नारळ पोरी जा पे पोर, चल तू पोर, पप्प्या पोर पप्प्या टिकली. गणपती दा थोडासा ठेवताय.
कसा करता मला?
दा या कर ना. चला आता दुसरा, आता टेंब्यावर जाऊ. मस्त. आता वरती जायचा टेंब्यावर. चला चला, आता पिंपळास फोर्ट कुठला आपल्या पिंपळास फोर्ट असती असती ते मराठी पिंपलास गडावर. गड ऊंच आहे बाबा. अरे औसाचे बाई या होते ना. जंगल जंगल. पाय भरतात लगेच ना, आपण मोठाने काय बरं जायचं. चला. भगवा झेंडा किल्ल्या पाहिले योच झेंडा बघा. जय कापरे. जय कापरे. पास ठेव ना. भक्त मग. किल्ला पिंपळास फोर्ट. चला आता.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तो बंद करते. जा पोर, चल बाप्या, जय मदर. गणराया तू आम गणपती बाप्पा.
बंद नको करू.
हा म्हणा धरून दे पडदा बाहेर.
ये या बाय. नारळ तर बाहेरच फोडते की तयार फोड.
बाहेर कर कुठेतरी.
हा बाय, हा बाय.
चप्पल जरा अंदा ना.
चला तर जाऊ आता. आता मारुती रायाच्या देवळात जाऊ. चला तर चला. जय बजरंगबली.
कुस्तीमध्ये पुढे जाऊन दे.
कुस्तीमध्ये पुढे जाऊ. जय बजरंगबली.
हापशी देवाच्या हौशी सारी, हापशी देवाची हाय तिथं स्वारी. देव रक्षण करीतो सर्व भक्त गणांचा, देव रक्षण करीतो सर्व भक्त गणांचा. पाचू पांडवांनी बांधिला.
चला तर आता इथून निघालोय, देवाचं दर्शन घेतलेलं आहे. बघू आता कुठे कोनगावला जायचं काय.
चला आता तू नेशील त्या.
नेशील तया
ते खावते चला आता.
पप्या सेट. चला जा आता कोनगावला. तर आम्ही तसंच आलेलो. हा ठेव रे तिला.
तो नारळ तर
राव तोड नाही जाऊ.
तो नाही जाऊ.
चला आता जाऊ कोनगावला. पप्या नाश्ता आहे हा
पप्पा आता पाणी मार माझे म्हणजे तुम्ही बोलता ना.
<laughs> सपोर्ट सपोर्ट नाही काही नसतं.
नाही काही नसते.
चला आता जा.
उद्या परवा तसा वापस येवालाच लागेल.
यायलाच लागेल, तसं काही नाही, देवाला चालते.
येवा लागेल ना, येवाचा हस.
येवाचा देवाचे ना. चला जाऊ आता कोनगावला, तर नाश्ता विष्टा करू, नाही भेटू. चाले. अशी पाऊस आहे भाई, 2 दिवस बरा आराम.
आज चतुर्थी पण आहे, गणपती पण आहे.
थोडा थोडा पाणी भरतो, जास्त पाऊस
पण गणपती पारला तो बरोबर नाही पारला विसर्जनच्या दिवशी ना.
कलर नाही बरोबर.
जागरणाना
दरवर्षी विसर्जनला पाणी पडते.
जागरणाना बरोबर नाही ना पडला. मजा घालू तरी केली आपण मजा.
मजा, पाण्यात मजा आली.
पाण्यात मजा. व्ह्यू बघा.
थोडी दर्शनाला गेलो पाणी पडला.
दर्शनाला गेलोच नाही.
नीट येवाजात नाही. 8 दिवस 7 दिवसाला आमचं दर्शन घ्या, जेव्हा
15 minutes later.
पप्प्या, किती पाव खाशील?
मी 20च्या वरती का नवरी मला गॅरंटी आहे.
नक्की खाशील?
मोजू ना पप्प्या.
हे पप्प्याचं किती? चार काय बोल याचं?
ए, चार बोल.
चार बोल. पप्प्या आता 20 पाव खाणार आहे. बघू आता किती खाते. चार तर पाव खाल्यात, आता बघू आता. जे रे त्याला मिसळ लागल तर लाजू नको, खाव. चला आता खाऊन घेऊ. आता मिसळ आलेले आहे.
मोजू जाम ना जरा पाव.
पप्प्या.
हा, 20.
बघू पप्
आणलं तर अजून काहीतरी खावीन.
हा, अजून काय जरा 20 पाव.
चालेल जे.
20 पाव खा. बघू आता चॅलेंज किती किती पाच खाले. चला आता खाऊ.
A few moments later.
पप्प्याने challenge complete नाही केला आता. बघ पप्प्या.
चार पावांशी उकलो खाल्लं असतं तो पोलीसवाला असता पोचडीचा जवळ म्हणून.
नको नको. याले भाई 40 रुपयाच्या जरा गलत काम केला. काय मित्रा, मित्र कटारला आम्हाला ना हा?
काय का?
आंघोळ बिंगोल केलेली आहे. आता जाऊ, बघू आता गणपती बाप्पाची आरती घेऊ. चला आता आरती चालू झाली.
दर्शन मात्रे मान, श्रवण मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर सुरगौरी कुबरा, कंगनाचे गोटे कुंकुम शहरा, हिरे यारे मुकुट शोभ शोभरा, रुंजुनचे नुरपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, जय श्री मंगळमूर्ती. दर्शन मात्रे मान, श्रवण मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. पेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री महागणपती नमः. उंदीर मामा की
जय. पाया.
आता जाऊ बाहेर दर्शनाला. चला आता प्रसाद खातो ना, प्रसाद खाऊ आता. तर झालेली आहे आपल्या देवाची पूजा. चला तर आता जाऊ, आपल्याला दर्शनाला जायचं दोन ठिकाणी. तर जाऊ आता, बघू तिथे जाऊन भेटू. चला. इकडे. जस्ट पोचलेलो आहे घरी. तर बाप्पाचं दर्शन पण झालं. आता टाइम पण खूप झाला बघा, 11:30 वाजले घरी यायला. तर चला आता ब्लॉग पण सकाळपासून खूप मोठा झाला. आता ब्लॉगची एंडिंग इथेच करतो. आणि 10 दिवसात 10 ब्लॉग बघितले नसेल ते जाऊन बघा. आणि विसर्जनाचा ब्लॉग टाकलेला आहे तो पण जाऊन बघा. चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करायला विसरू नका, जाऊन करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.